मित्रांनो, आजी आहे ना आपली घरातच मिस्त्री लावत्या. काय म्हणती बघतो जरा, तिला वराडतो, मजा घेऊ जरा. आताच घर धुतलंय ना, मग कशाला मिस्त्री लावली घरात?
हम्म. काय सांडली का घरात?
ही काय सांडवली सगळी, ही काय केलंय काळ? पण नाहीच लावली तर काय बिघडल का? हा होय, नाही लावली तर काय बिघडल का? गुळणा कर आणि घरात परत मिस्त्री लावायची नाही.
नको सांगूच आता परत.
आता सांगू नको, नाही परत सांगणार नाही आता.
नको सांगू, तुला म्हणते का सांग म्हणून परत आता.
लावणार नाही म्हणते का?
नाही लावणार म्हटलं ना, घरात नाही लावणार, मग मी तिकडे रोडला जाऊन लावेल.
रोडवर कपार आगरीतच बोलणं तुझं.
हा. मग ते रोडलाच लावून लावलेलं कोणी काय म्हणायचं नाही.
मग आता घरात लावलेली चालती का?
घरात लावलेलं लगेच सगळी बोल येतात.
मग रोडला जाऊन लावते म्हण.
हा, रोडला जाऊन लावेल आता.
लय झालं आणि टाकून द्यायचं आलं.
मग
मग खाल्लं मग मी लगे मिस्त्री लावायची का?
लगेच लावली नाही.
मग
कवा तिक खायचं झालं हा.
म्हणून लावली होय. मित्रांनो, आजीला एवढं ओरडलो, पण आता मी आजीला पैसे मागतो, काय म्हणते ते पण बघा.
काय एवढं पैसे येतोय माझं? हे 100 आहेत फक्त. बस का? बस आता.
हे प्रेम आहे ते. एक नातू म्हणून आपण किती चुकलो ना, आपली चूक पदरात घेणारी आजी असते मित्रांनो.